Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अपक्ष निवडणूक लढवणारे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष हिंदू धर्मरक्षक सागर बेग यांनी गुरुवारी रात्री मुंबई इथं शेकडो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसह मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. सागर बेग यांनी विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी करून जवळपास 50,000 मतं मिळवली होती. बेग यांचे हिंदू धर्मासाठी सर्वदूर कार्य सुरू असून ते शिवसेना पक्षात प्रवेश करणार असा चर्चा निवडणुकीनंतर सुरू होत्या. अखेर गुरुवारी या चर्चांना पूर्णविराम मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे शेकडो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसोबत सागर बेग यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. श्रीरामपूर नेवासा येथील आजी माजी नगरसेवक तसेच विविध ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी बेग यांच्या समवेत शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. यावेळी सेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, अरुण पाटील, सोनू बेग, संकेत चव्हाण, सागर शेटे, सागर शिंदे, तेजस मोरगे, रोहित यादव आदींसह शेकडो हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.